माझ्याकडे घ्या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण चंद्रकांत पांडुरंग कारंडे पुन्हा एकदा आपल्या सेवेला. बाळांनो इकडे जरा
उठा.
फोन बंद कर, फोन बंद कर.
उभे राहा, मोबाईल बंद करा.
ते सर मागं.
ऐका, तुम्ही पण या, लाजू नका, या.
नाही लाजत मी.
मी परवाच आपल्या मुंबई ते पंढरपूर दिंडीचा प्रवास केला. हे माझी बाटली, ह्यामध्ये चंद्रभागाचं स्नान पाणी आहे. माझ्या अजून घरात पण नाही वापरलं, कारण तेवढ्या तर काय मला वेळ पण नव्हता आणि काहीतरी कामामध्ये राहिलो. पण जिथे इथं माझं राम मंदिर वगैरे किंवा आपल्या जिथे इथे मला लोक दिसतात त्यावेळेला त्यांच्या पायावर मी फक्त हे थोडं टाकतो, जेणेकरून चंद्रभागेचं कार्य तुमच्या माऊलीच्या सेवेला द्या. आणि अशाच प्रकारे मी मला वाटते बहुतेक लोकांना पंचवीस ते तीस चाळीस लोकांना मी केलेलं आहे. तर हे माझे दोन बाळं आहेत, ह्यांच्या पायावर रामकृष्णाने हे विठ्ठला पाय बाप्पा
माझ्या कशाला?
अवती सेवा द्यायची.
पाया पडा
खूप छान. रामकृष्ण हरी.
तकड हो.
आणि आता असं असं असू द्या बाळा, ये चल ए रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
पाया पडू दे थांबा. हं, पडा.
माझ्या बाळांना उदंड आयुष्य मिळो, निरोगी आरोग्य मिळो, अभ्यास करण्याची सद्बुद्धी येऊ. आणि दीपालीच्या माऊली रामकृष्ण हरी. आणि दीपालीच्या बॅगेमध्ये जो थोडा प्रसाद आहे तो तुम्ही घ्यावा.
हो.
असू द्या, असू द्या, असू द्या. वारकऱ्याच्या बायकोच्या पाया पडणं पण तेवढंच.
हां,
पडा.
हा
ए बाळा नको.
ठीक आहे बाळांनो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर तुमच्या मिस्टरांचं पण घ्या. वा रामकृष्ण. तर धन्यवाद. आ, राम चालू ठेव, या ये इकडे. हां हां रामकृष्ण हरी. बघ कट कर. आता.